तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये ई pik पाहणी करणार आहोत. तर मित्रांनो, ती e pik पाहणी कशी करायची ते नवीन व्हर्जन आलेलं आहे मित्रांनो, तुम्ही हे व्हर्जन डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरमधून. तर मित्रांनो, ही कशी करायची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करायला हा विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या तुमची इंटरनेट स्पीड थ्री जी किंवा फोर जी असणे गरजेचं आहे आणि कमीत कमी दोन जी बी असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, इथे तुम्हाला महसूल विभागमध्ये यायचं आहे. महसूल विभाग तुम्हाला निवडायचा, तुमचा जो पण असेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही इतर म्हणून किंवा शेतकरी म्हणून इथं लॉग इन करू शकता. तर इथं शेतकरी म्हणून आपण लॉग इन करू आणि इथे तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. हे बघू शकता, मोबाईल नंबर प्रविष्ट केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या समोर असं इथे एक संकेतांक विसरलात, इथं तुम्ही खातेदाराचे नाव. तर मित्रांनो, नवीन नोंदणी जर करायची असेल तर इथं नवीन खातेदार नोंदणीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, नवीन खातेदार नोंदणी करायची तिथं तुम्हाला इथं विभाग येईल. तर इथं तुम्हाला छत्रपती संभाजीनगर निवडायचा आहे, तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तुम्हाला जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथं तालुका निवडायचा आहे. जो पण तुमचा तालुका आहे तो तालुका इथे निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर तुमचं गाव निवडायचं आहे. तुम्हाला जे पण गाव असेल ते इथे आपण गाव निवडू. हे अशा प्रकारे तुम्ही इथे गाव निवडलं. त्याच्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही खातेदार निवडण्यासाठी तुम्ही इथे तुमचं पहिले नाव, मधले नाव, आडनाव किंवा खाते क्रमांक असं किंवा गट क्रमांक असं टाकू शकता. तर आपण इथे गट क्रमांक निवडू. गट क्रमांक निवडल्याच्या नंतर तुम्हाला इथे शोधावरती क्लिक करायचं आहे किंवा इथे तुम्ही गट क्रमांक टाकू शकता. हे बघू शकता, गट क्रमांक टाकला तर आपली माहिती उपलब्ध नाही असं म्हणत आहे. तर आपण इथे खाते क्रमांक टाकू. हे बघू शकता, खाते क्रमांक टाकले. हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपलं ते नाव वगैरे सर्व आलेले आहेत. तर इथे तुम्हाला नाव सिलेक्ट करून पुन्हा इथे बाणावरती क्लिक करायचं आहे का. तर इथे तुम्ही खात खालील खाते अंक क्रमांक तपासा आणि त्याच्यानंतर या बाणावरती इथे तुम्हाला खालील नोंदणी मोबाईल प्रकारे करण्यात आली आहे. मोबाईल क्रमांक बदलायचा असेल तर ते इथून बदलू शकता किंवा पुढेवरती क्लिक करायचं आहे. हा, इथं तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढं जायचं आहे का, तर होयवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तिथं जायचं आहे तुम्हाला त्रेचाळीस बारा.
हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही इथे लॉग इन करू शकता. तर तुम्हाला इथे आल्याच्यानंतर पीक माहिती नोंदवा नोंदवावरती तुम्हाला जायचं आहे. पीक माहिती नोंदवावरती आल्यानंतर तुम्हाला इथे खाते क्रमांक तुमचा निवडायचा आहे. खाते क्रमांक निवडल्याच्यानंतर तुम्हाला गट क्रमांक निवडायचा आहे, जो पण गट क्रमांक आहे तो. जमिनीचे क्षेत्र इथे दिलेलं असेल तुम्हाला, तर हंगाम निवडायचा आहे, जे पण असेल ते खरीप संपूर्ण वर्ष, तर इथं तुम्ही खरीप हंगाम निवडू शकता. पेरणीचं उपलब्ध क्षेत्र इथे किती येते तुम्ही इथं तुम्ही निवडू शकता. पिकाचा वर्ग कोणताही पीक आहे, मिश्र पीक आहे, बहुपीक आहे, त्याच्यामध्ये निर्बळ पीक निवडायचं आहे. पीक इथं पीक करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला निवडायचं आहे भुईमुग आहे का सोयाबीन आहे का कापूस आहे, इथे कापूस निवडायचा आहे. एकूण क्षेत्र किती आहे हेक्टरमध्ये, तर इथं तुम्हाला टाकायचं आहे झिरो पॉईंट बारा, तर इथे झिरो पॉईंट बारा असं टाकून द्यायचं आहे. त्या जलसिंचन साधण्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे जे पण आवश्यक साधन आहे ते इथं टाकून द्यायचं आहे. तर सिंचन पद्धती कशी आहे तुमच्याकडं, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, तर ठिबक सिंचन इथं निवडायचं आहे. लागवडीचा दिनांक इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे, कधी पण झाला आहे ते दोन हजार चोवीस. अशा प्रकारे इथे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमची डेट टाकून पुढे जाऊ शकता. इथे पुढे गेल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक एक ऑप्शन येईल, तुमचं गुगल लोकेशन ऑन करा, तर हे ऑन करून घ्यायचं आहे. गुगल लोकेशन ऑन केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक तुम्ही छत्तीस पॉईंट सात मीटर एवढ्या अंतरावरती आहेत हे असं तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हाला इकडे जायचं आहे, हे बघू शकता. तर इथे पुढे जावरती जायचं आहे. त्याच्यानंतर पिकाचं छायाचित्र एक नंबरचं तुमचा फोटो काढून घ्यायचा आहे. हे असा फोटो काढून घ्यायचा आहे. फोटो काढल्याच्यानंतर तुम्हाला इथे अपलोड करून द्यायचं आहे. तसेच त्याच्यानंतर दुसरं छायाचित्र एक निवडायचं आहे तुम्हाला. हे बघू शकता, अशा प्रकारे आपली ई पीक पाहणी झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची ई पीक पाहणी करू शकता. हे बघू शकता, पिकाचा दिनांक इथे दिलेला, पीक एक पीक पाहणीचा दिनांक, खाते क्रमांक, गट, वरील प्रमाणे ही सर्व माहिती योग्य अचूक असल्याचे घोषित आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला इथे पुढे जावरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे आपली ई पीक पाहणी कंप्लीट झालेली आहे. तर याच्यावर ठीक वरती क्लिक करायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.